Good morning, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA या चॅनलवर. तर दिवाळी आता 2-4 दिवसावर आलेली आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे सगळ्यांच्या घरात फराळ बनत असतील. आणि मी ह्या वर्षी काही जास्त फराळ बनवत नाही आहे, कारण की आमचा जो फराळ आहे तो इंडियामधून पार्सलमधून मोस्ट ऑफ the आलेला आहे. खूप असं जास्त नाही मागवलेला होता, पण मी आलेला आहे. लाडू आलेले आहेत, चकले आलेले आहेत, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसेलच काय काय आलंय ते. तर फक्त ज्या करंज्या आहेत त्या करंज्या फुटून येतात, खूप वेळा पार्सलमध्ये करंज्या फुटून आल्या, तर त्यामुळे मी म्हटलं करंज्या नको देऊ, मी इथे करेन. आणि त्यांनी सारण दिलेलं आहे करून, तर मी आता करंज्या करायला घेते. त्याच्या आधी त्याचं पीठ मळून ठेवते. तर इथे मी मैदा काढलेला आहे त्याच्यासाठी. तर चला आता जास्त मी बोलत नाही, तर डायरेक्ट तयारीला सुरुवात करते. तर मी आता करंज्या करण्यासाठी पीठ मळून घेतलंय. ते मैद्याचं पीठ घट्ट वेगळाच मैदा होता, मळलंच जात नाहीये. कसं कसं मी करून ठेवलंय, बघू आता कशा होत आहेत, भीती वाटायला लागली आहे, माहिती नाही कशा होतील. तोपर्यंत म्हटलं इथे बाजूला आधी खिचडी करून घेऊया, कारण जेवणाला अजून काय तयारी केली नाहीये मी. तर म्हटलं आता मुलं पण येतील, अनिका जस्ट गेली आहे स्कूलला, तर म्हटलं आता आधी पहिली मी खिचडी करून घेते, कारण
Feel we should identify what all are the gaps in terms of those legacy tools and try to address them. Okay. So if we can address some of those gaps.
डॉलरामाला मला घ्यायचे आहे टी लाईट कॅन्डल. डॉलरामामध्ये माझं जे सामान आहे ते घेतलं आणि आता आली आहे इंडियन स्टोअरला फ्रुटी आणायला, कारण खूप मोठी स्टोरी झाली ती मी तुम्हाला नंतर सांगेन. सो आता चालली आहे मी इंडियन स्टोअरला. ते बघू शकताय सगळं दिवाळीचं सामान आलेलं आहे. जस्ट आता शॉपिंग करून आली, इंडियन स्टोअरला गेलेली, पण मी ज्यासाठी गेली ते काही मला मिळालं नाही तिथे. ॲक्च्युली झालं असं, मी बसली करंजा करायला, सगळंच झालं, पीठ मळलं आणि ज्यावेळी मी भरायला गेली आणि त्यानंतर करंजा तळल्या तर त्या अशा वेगळ्याच झाल्या. तो असा ऑल पर्पज फ्लोअर होता, ॲक्च्युली मैदा नव्हता, तर ते क्रंचीनेस आलंच नाही हे बघा. आणि सारण एवढं चांगलं करून दिलंय आईने, पण मग मी म्हटलं राहू दे, मी आता दुसरं मैदा घेऊन येते. त्यात माझं खूप वेळ गेला आणि मैदा काही मला भेटला नाही. आता बघू, एकाला विचारलंय, ते बोलले सकाळपासून माझ्यासोबत काय नाही काय होतच आहे. मी ते आता बोलली मगाशी की मी आली आणि नंतर माझं करंजीचं बिघडलं. त्यानंतर मी पुन्हा गेली शॉपिंग म्हणजे इंडियन स्टोअरला गेली, तर तिथे मला नाही मिळाला मैदा, मग मी घरी आली. त्यानंतर मी घेतला अनारसे बनवायला. हे केपऱ्याचं अनारसं पॅकेट पाठवलेलं होतं इंडियातून.
आणि मला त्याच्यात माप लिहिलं नव्हतं की पाणी किती घालायचं आहे ते. तर दूध किंवा पाणी किंवा केळ्यात मळायचं होतं ते. मग मी टाकलं पटकन दूध, थोडंसंच टाकलेलं एकदम, पण ते पातळ झालं. मग मी पुन्हा बघितलं की त्याला आता घट्ट कसं करायचं. मग अनारसे कशाच्या पिठापासून बनतात, तर तांदळाच्या पिठापासून बनतात. मग मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं, तरी काय ते मला होतच नव्हते. मग शेवटी मी अनिकेतला बोलवलं, म्हटलं या हे होत नाहीये, त्याला काय करूया. मग अनिकेतने केले ते, कारण ते खूपच मंद आचेवर सोडायचे होते. आता आमचे अनारसे होत आहेत. दुपारी बिघडलेल्या करंजा होत्या त्या पुन्हा जाऊन मी इंडियन मैदा घेऊन आली आणि फायनली आमच्या इथे करंजा बनलेल्या आहेत. इंडियासारख्या नाही बनल्यात, पण हा बनल्यात, दुपारसारख्या खराब नाही झाल्यात. पूर्ण मी पूर्ण प्रोसेस दाखवली नाही, कारण मी सकाळी ते सगळं सांगितलेलं होतं. तर फायनली करंजा बनल्यात. इंडियामधून तर पार्सल आलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये पण सगळं खाऊ आलेलं आहे. पण माझ्याकडे मी बेसन लाडूचं पीठ आणून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी आता बेसन लाडू बनवायला घेतले. आणि भुवीला मला सगळ्यांना आम्हाला बेसन लाडू आवडतात, आईने थोडे करून पाठवलेले होते. मी काय रेसिपी पूर्ण नाही दाखवत बसली, पण माझे आता बेसनचे लाडू तयार झालेले आहेत, हे बघू शकताय तुम्ही. तर मी आता काय काय बनवले हे तुम्हाला दाखवते. मी बनवलेलं आहे बेसनचे लाडू, करंजी आणि अनारसे. त्यात बनवल्या पदार्थांमध्ये मी इथे बनवलेले आहेत हे बघा, बेसनचे लाडू, अनारसे आणि करंजा. हे अनिकेतने आणि मी मिळून इथे बनवलेलं आहे. आणि आता मला बनवायचे राहिले शंकरपाळ्या, ते भुवीला आवडतात, पण बघते मला जमलं तर मी बनवेन. आणि पोह्यांचा चिवडा, पण तो आता वाटत नाही मी बनवेन असा, पण तो मला बनवायचा होता. पण शंकरपाळी मी उद्या ट्राय करेन जमलं तर. पण एवढं हे बनवून झालेलं आहे आता. Good morning. आज आहे फ्रायडे. भुवी स्कूलला गेली आणि का झोपली आहे. दोघींना पण बरं नाही आहे, सर्दी ताप वगैरे चालू आहे. वेदर खूप चेंज होत आहे. माझं पण घसा हे झाल्यासारखं झालं आहे. पाऊस, मग ऊन आणि थंडी तर मरणाची सुरू झाली. आणि आम्ही इथे नवीन आहोत. LAमध्ये थंडी असायची, पण ती ही जी थंडी आहे ती डिसेंबरमध्ये असायची, तेवढी आत्ता आहे. म्हणजे डिसेंबरमध्ये काय बघायलाच नको. सो आम्हाला थोडं क्लायमेट ॲडजस्ट व्हायला वेळ लागेल, आम्हाला नाही जमत आहे. आणि तशी पण आम्ही महाराष्ट्रातून म्हणजे मुंबईतून असल्यामुळे की आमच्या इथे काही एवढी थंडी पडत नाही, तर आम्हाला तशी पण थंडीची सवय नाही. LAमधलीच थंडी आम्हाला खूप जास्त व्हायची, पण बघू हळूहळू होईल सवय बॉडीला. तर त्यामुळे मुलांची तब्येत अप डाऊन अप डाऊन चालू असते, तरी पण मी त्यांना 3 लेअर घालून स्कूलला पाठवते. त्याच्यानंतर गरम पाणी वगैरे हे सगळं चालूच केलंय. पण हां, तब्येत बिघडली आहे त्यांची दोघांची पण. आणि काल मी सगळा फराळ करून झाला, आता फक्त माझ्या शंकरपाळ्या राहिल्या, त्या बघूया.
जमल्या तर करतील, नाही तर नाही करणार. तर आता अनिकासाठी इथे ओट्स बनवायला ठेवलेत. मी पण ब्रेकफास्ट करून घेते. आज मला सगळ्या घराची सफाई करायची आहे. घराची सफाई तशी झालेली आहे, म्हणजे आत्ताच आम्ही नवीन इथे राहायला आलो तर एवढं काही खराब नाही आहे. सगळ्या भिंती किंवा सगळे डब्बे काढा, तेवढं सगळं काही करायचं नाही आहे. पण हे सगळं वरचं पुसायचं आहे, कॅबिनेट पुसायचे आहेत, डोअर पुसायचे आहेत, जिथे जिथे थोडं असं वाटतंय की डस्ट आहे ते सगळं क्लीन करायचं आहे. आणि तशी मी एव्हरी विकेंड डीप क्लिनिंग करत असते, पण हां थोडं क्लिनिंगचं आहे काम आज, तर मी आज सगळं क्लीन करून घेणार आहे. आज आहे वसुबारस. वसुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे खूप अशी मोठी पूजा होत नाही वसुबारसची, हां पण आम्ही नॉर्मल पूजा करून पंत्या वगैरे लावतो. तर आज दिवाळीचा आपला पहिला दिवस आहे. अजून आमच्या डेकोरेशनला सुरुवात नाही झाली आहे, कारण खूप हेक्टिक चालू आहे. ऑफिस, मुलांचं स्कूल, माझी डान्सची प्रॅक्टिस आणि उद्या आपला खूप खास व्हिडिओ असणार आहे, जी मी एक महिना आज प्रॅक्टिसला जाते आहे. त्याच्यानंतर पुन्हा जे माझं सात गाणी त्यांची बसली होती त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं. माझ्यासाठी खूप टफ झालं, पण त्यांनी पण सगळ्यांनी सांभाळून घेतलं. आणि कारण मी पण काही खूप मोठे डान्सर नाही आहे आणि त्याच्यामध्ये तसे सगळे डान्स करणारी होती, तर त्यांनी त्याच्यामध्ये सांभाळून घेतलं. मी सगळं कॅच केले त्या तेवढ्या सगळ्या स्टेप. मध्ये मध्ये मिस्टेक होतात, पण ठीक आहे. उद्याचा परफॉर्मन्स छानच होईल एवढा मला कॉन्फिडन्स आहे. विसरलं तर ठीक आहे, चुकीला माफी आहे, <laughs> कारण मोठे मोठे परफॉर्मर पण विसरू शकतात एखादी स्टेप स्टेजवर, सो that's okay. आणि ह्याच्या आधी पण आम्ही LA केलंय, पण कसं ते पहिल्यापासून आम्ही गाणं बसवायलापासून सगळं एकत्र असायचं. हे कसं यांची बसलेली होती आणि नंतर मी मध्ये गेली आहे. सो बघूया कसं होतंय ते उद्या. मी खूप एक्सायटेड आहे. सगळी तयारी करायची आहे, म्हणून मी आज भोवी गेल्यानंतर पुन्हा झोपली नाही, लगेच कामाला सुरुवात करायला म्हटलं, कारण आज खूप काम आहेत, खूप काम आहेत. तर चला आता मी करते ब्रेकफास्ट. तर चला आता सफाईला सुरुवात करते. माझं आता पूर्ण डिशवॉशर वगैरे सगळं खाली करून झालं. सकाळचं माझं पहिलं काम असतं ते म्हणजे डिशवॉशर खाली करणं, तर ते झालं. आणि आता पूर्ण किचनची सफाई करून घेते, त्याच्यानंतर पूर्ण बाहेरचे डोहर वगैरे सगळं पुसून घेते. अनिका झोपली आहे, तिची पण स्कूलसाठी तिला रेडी करायचं आहे. कुठून सुरुवात करू ते नाही समजत. एकचा जो कुकर आहे तो टाकते खाली, कारण की आता तर एवढ्यात लागणार नाहीये. हा एक कुकर खूप चांगला आहे, एक पटकन बॉईल होता त्याच्यामध्ये.
ॲक्च्युली मी खूप लेट ह्याच्यासाठी करायला घेतलं, कारण मला फराळ बनवायचा जो होता तो माझा आता बनवून झाला, एक शंकरपाळीच राहिली आहे. तर फराळ बनवते वेळी सगळं तेलकट वर उडलं जातं, म्हणून मग मी लेट केलेलं पुसण्यासाठी, नाही तर सगळी म्हणतील की दिवाळी तर आता सुरू झाली आणि आज का करते ही. साबण लावून धुवून घेते. आणि माझं असं आहे की रेंटचं घर असू दे की स्वतःचं असू दे, रेंटचं पण असं वापरा की स्वतःचं असल्यासारखं. कारण मी माझं एक एक्झाम्पल सांगते, असं नाही की मी माझं खूप असं खूप मोठेपणा सांगत आहे. सगळ्यात लेडीज त्या करत असतात, सगळ्यांना स्वच्छता आवडत असते. आता आम्ही ॲलेमधून ज्यावेळी रूम सोडला तर मग तुम्हाला माहिती आहे मी ॲलेच्या रूममध्ये कसं साफ ठेवायची आणि मध्ये मध्ये डीप क्लिनिंग चालूच असायचं. किचन माझं पूर्ण क्लीन होतं, म्हणजे असं वाटत नव्हतं की 7 वर्ष तिथे राहिलोय एका म्हणजे एका रूममध्ये आम्ही 5 वर्ष राहिलोय तिथे. आणि ते एवढं म्हणजे ते पण सगळं व्हाईट होतं तिथे, असंच टोटली व्हाईट. आणि तिथे कसं आहे, आपण ज्यावेळी डिपॉझिट भरतो आणि रूम सोडून जातो त्यावेळी त्याच्यामधनं पैसे कट करतात, हे सगळीकडेच आहे. आणि जर तुम्ही एक्स्ट्रा खराब केलं असेल तर त्याचे चार्जेस खूप म्हणजे खूप. माझ्या कितीतरी फ्रेंडने ज्यावेळी रूम सोडून गेले तर कोणाला $1200 एक्स्ट्रा, कोणाला $1800 एक्स्ट्रा, कोणाला $1500, कोणाला $2000 डिपॉझिटच्या वर अजून एक्स्ट्रा भरावे लागलेत.
हाँ, नहीं, मैं पहले
पण की मी हे खूप असं आनंदाने आणि प्राऊडली सांगते आहे, याचं कारण म्हणजे आत्ताच आम्हाला 2 दिवसापूर्वी समजलं की आमचा जो रूम आम्ही सोडला त्याच्यानंतर आम्हाला एक्स्ट्रा चार्जेस लागलेले आहे. हां, त्यांचे जे डिपॉझिटमधले जे मिनिमम चार्जेस असतात, जसं की तुम्ही एका रूममध्ये 3 वर्षापेक्षा जास्त राहिलाय तर मग पेंटचे चार्जेस लागत नाहीत. त्यानंतर नॉर्मल क्लिनिंग चार्ज, तुम्ही कितीही रूम क्लीन करा ते नॉर्मल क्लिनिंग चार्जेस असतात, पुन्हा एकदा ते लावतात. पण त्यांना जर एक्स्ट्रा करायला लागलं तर त्याचे वेगळे असतात. पण आम्ही अनिकेतने आणि मी रूम सोडते वेळी एवढी हैराण झालेलो, 2 दिवस आम्ही कंटिन्यू सगळं साफ करत होतो, काउंटर टॉप पासून सगळं, एक कुठे असं टिप्पूस पण ठेवला नव्हता. त्याच्यामुळे आम्हाला जे एक्स्ट्रा क्लिनिंग $250 त्यांनी नॉर्मल क्लिनिंग चार्जेस कट केले ते सगळ्यांचेच होतात, पण त्याच्यावर असलं असतं तर ते त्यांनी अजून केले असते, तर ते काहीच नाही लागलं. आणि प्लस आमचे $120 समथिंग आम्हाला रिटर्न. हे पहिल्यांदा अजून एक माझी फ्रेंड सोडून गेलेली तिचे आलेले आणि आता माझे आले. अदरवाईज आम्ही जिथे राहायचो तिथे म्हणजे एक सगळ्यांचे रिव्ह्यू तेच आहेत की बाकी सगळं सगळं चांगलं आहे, पण रूम सोडते वेळी खूप हेच चार्जेस लावतात. पण टचवूड की आम्ही तेच की रूम व्यवस्थित क्लीन ठेवलेला होता, त्याच्यामुळे नाही लागले काही चार्जेस. तर माझं हेच आहे की रेंटचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, रेंटचं घर पण स्वतःचं असं समजूनच वापरलं पाहिजे. आम्ही पण आमचं जे मुंबईचा रूम आहे तो रेंटने देतो. रेंट आम्ही थोडं एवढं जिथे ते ज्या एरियात चालू आहे तेवढं आम्ही रेंट घेत नाही, पण तरी आम्ही हेच सांगतो की रूम क्लीन ठेवा बस.
आता मी घेते फ्रीज साफ करून. फ्रीजमध्ये तसं मी कवर घातलेली आहे, ही बघू शकता तुम्ही, अशी कवर घातलेली आहे जी फक्त काढून मला हे करायची आहे, सेट करायचं आहे फक्त फ्रीज नीट. फ्रीज पूर्ण सेट झालेलं आहे. किचन एकदा चकाचक झालेलं आहे एकदम पूर्ण, सगळं फ्रीज, डिशवॉशरपासून सगळं सगळं मी वर कॅबिनेट सगळं पुसून घेतलेलं आहे. मध्येच माझी सफाई चालू असताना अनिका उठली. अनिकाला उठवलं कारण तिला आता स्कूलला पाठवायचं आहे, त्यामुळे वातावरण आज खूपच जास्त थंड आहे बाहेर. आणि तिला उठवलं, त्याच्यानंतर तिला ब्रेकफास्टला ओट्स भरवले आणि आता तिची तयारी करते, निघेल ती आता 12 वाजता. आणि मी आता इथे तुम्हाला दाखवते पसारा कसा काढलाय तो. तर सोफ्यावरचे जेवढे कुशन होते ते वॉश करायला टाकले, कारण काय काय डायरेक्ट ज्याला कवर नाही आहे ते डायरेक्ट कुशनच मला वॉश करावे लागतात. ते आता मशीनला लावलं आहे, तिथे मशीन चालू आहे. आणि डायनिंग टेबलवरचं डायनिंग कवर जे आहे टेबलचं ते पण काढून वॉश केलं आहे. आणि आता इथे मला हे व्हॅक्यूम वगैरे करून घ्यायचं आहे. हे सगळं व्हॅक्यूम काढून ठेवलं आहे इथे, सोफा वगैरे उचलून, कारण ना आम्ही हा सेटअप चेंज केलेला आहे, बघू शकताय. तर आत्ता वाजले 12:30 आणि का आत्ता स्कूलला गेली, 12 वाजता जाते ती, 12:30चं स्कूल असतं ते. आणि माझं सगळी पूर्ण घराची सफाई करून आत्ता झालेली आहे, मॉपिंग वगैरे सगळं, व्हॅक्यूम सगळं झालेलं आहे. आणि आता मला जायचं आहे डॉलरामाला, तिथून मला 1-2 गोष्टी घ्यायच्या आहेत, तर तिथेच मी जाईन आता. आणि जेवणाचं पण आहे करायचं, डाळ आहे फक्त, मला राईस लावेन आणि आम्ही तर सलाडच खाऊ. तुम्हाला आता मी दाखवते, पूर्ण क्लिनिंग झालेलं आहे. डेकोरेशनचं सामान सगळं मी बाहेर काढलं आहे आणि आता देवाची भांडी घासली. एकदम पूर्ण घर चकाचक झालेलं आहे. आणि तिथे जो बॉक्स दिसतोय तो डेकोरेशनचा आहे, ते आता चालू करू, रात्री बघू. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मी सगळी उद्याची तयारी करून ठेवली आणि आता मला डेकोरेशन करायला घेतोय. थोडी स्पेस कमी आहे त्याच्यामुळे एवढं डोकं चालत नाही आहे. एलएमध्ये कसं माहिती होतं, इथे हे करायचं, इथे हे करायचं, पटापट होऊन जायचं. तर आता थोडंसं सुरुवात केली आहे डेकोरेशन करायला, तुम्हाला पण दाखवते. हे सगळं सामान काढलेलं आहे आणि आता बघूया कुठे कुठे काय लावायला जमतंय. सो ॲक्च्युली आम्ही डेकोरेशन करत होतो आणि तेवढ्यात एका फ्रेंडचा कॉल आला की ती जेवायला बाहेर जात होती, तर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही पण या. मग म्हटलं आम्ही पहिलं नाही म्हणत होतो कारण आम्हाला डेकोरेशन करायचं होतं त्याच्यामुळे, पण मग गेलो आम्ही आणि यायला उशीर झाला, आता 11:30 झाले, तर त्यामुळे आमचं डेकोरेशन तसंच राहिलं. आता करू, उद्या करू.
तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.